मतदानावेळी ओळखपत्राशिवाय पॅन कार्ड, पासबुक, पासपोर्ट देखील चालणार असल्याचं नमूद करण्यात आल्यानं याची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता जे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाहीत असे मतदार त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त इतर नमूद कागदपत्रे सुद्धा पुरावा म्हणून सादर करू शकतील. यामध्ये Aadhaar card, MNREGA, job card, बँका, पोस्ट ऑफिसनं जारी केलेल्या छायाचित्रांसह पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहनचालक परवाना, PAN card, registrar general of India यांच्याद्वारे नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर अंतर्गत निर्गमित स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, फोटोसह पेन्शन्स दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार, सार्वजनिक उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना जारी केलेले सेवा ओळखपत्र, खासदारांना, आमदारांना जारी करण्यात आलेले अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयानं जारी केलेलं विशेष विकलांगता प्रमाणपत्र आदी ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत.